अखेर स्वारगेट बस बलात्कार प्रकरणातील नराधमाला बेड्या ठोकण्यात आल्यात. दत्तात्रय गाडेला गुनाट गावातील शेतामधून अटक करण्यात आली आहे. तब्बल 75 तासांनी आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. पुण्यातील स्वारगेट बलात्कार प्रकरणातील नराधमाला अखेर अटक झाली आहे. स्वारगेट बसस्थानकात तरुणीवर अत्याचार करणारा दत्तात्रय गाडे याला बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. पुण्यातील Shirur तालुक्यातील गुनाट गावातील शेतामध्ये हा आरोपी लपून बसलेला होता. शेतामधील एका कॅनलच्या बाजूला झोपलेला असतानाच या आरोपीला पोलिसांनी पकडलेला आहे. मध्यरात्रीनंतर पुणे पोलिसांनी ही मोठी कारवाई केलेली आहे. स्थानिक गावकरी आणि स्वारगेट पोलीस स्टेशनच्या पथकाने ही कारवाई केली आहे. तब्बल 75 तासांनी आरोपीला अटक करण्यात आली आहे. हा आरोपी एका शेतात कॅनलच्या बाजूला झोपलेला असतानाच त्याला पकडण्यात आलेला आहे. पुणे पोलिसांनी नराधम दत्तात्रय गाडे याला लष्कर पोलीस स्टेशनच्या लॉकअपमध्ये ठेवलंय.
संबंधित आरोपीला ताब्यात घेतलेला आहे पुणे पोलिसनी. जी इन्फॉर्मेशन मिळालेली होती त्याच्यावरती वर्कआउट करून त्याला त्याच्या गावातूनच ताब्यात घेतलेला आहे. बाकी डिटेल माहिती माननीय आयुक्त सर प्रेस कॉन्फरन्समध्ये.
Shirur मधील गुनाट गावामधून या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. दत्तात्रय गाडे याला 75 तासांनी पुणे पोलिसांनी बेड्या ठोकल्यात. तो गुनाट गावातील एका शेतामध्ये लपून बसलेला होता आणि या संदर्भामध्ये आमचे प्रतिनिधी हेमंत चापुडे यांनी आढावा घेतलेला आहे, पाहूयात.
पुण्याच्या स्वारगेट बसस्थानकात 26 वर्षीय तरुणीवरती अत्याचार करणारा आरोपी हा Shirur तालुक्यातील गुनाट गावचा रहिवासी होता आणि तो उसाच्या शेतात लपलेली माहिती खरं तर पुणे पोलिसांना मिळाली होती आणि संपूर्ण दिवसभर आज पुणे पोलिसांनी या परिसरात सर्चिंग ऑपरेशन केले. डॉग स्क्वॉड पथक असेल, ड्रोनच्या सहाय्याने संपूर्ण दिवसभर हा परिसर पिंजून काढला, मात्र दत्ता गाडेला शोधण्यात यश आलं नव्हतं. मात्र मध्यरात्री 1:30 वाजता स्थानिक तरुणांनी पुणे पोलिसांच्या टीमला दत्ता गाडेला पकडण्यात यश आलेलं आहे. नक्की जे स्थानिक तरुण होते ज्यांनी खरं तर दत्ता गाडेला खरं तर पकडण्यात मोठी मदत केली, कसा होता घटनाक्रम आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः स्थानिक तरुण आहे, त्यांचं मोठं योगदान आहे या पकडण्यामागचं. काय सांगाल, कशा पद्धतीने ही कारवाई करण्यात आली आणि तुम्ही कशा पद्धतीने त्याला पकडलं?
काही तास झालेत की पोलीस आरोपीच्या मागे त्या ठिकाणी लागलेले होते आणि गेले जवळपास 2 दिवस झालं पोलीस आमच्या गावामध्ये गस्त घालून होते आणि या गस्ताचा प्रकार त्या ठिकाणी प्रत्येक नागरिकांना त्या ठिकाणी त्रास होण्यास सुरू झाला होता की जेणेकरून त्याचे मित्र होते, त्या मित्रांना त्या ठिकाणी पोलीस जवळच त्या ठिकाणी येऊन त्यांना विचारपूस करत होते आणि ह्या ज्या घरी जात होते त्या घरी गेल्यानंतर त्या ठिकाणी पोलीस आणि गावामध्ये जो काही प्रसार होत होता तो प्रसार त्या ठिकाणी अचानक मोठ्या स्वरूपात होत होता की त्या ठिकाणी दत्ता गाडे यांच्या सोबत होता का, त्यांच्या सोबत होता का, असं त्या ठिकाणी षडयंत्र रचायला लागलं. याच्यातून त्या ठिकाणी आमच्याच घरी काही तासापूर्वी त्या ठिकाणी पोलीस आलेले होते आणि त्या ठिकाणी माझ्या बंधूला, मोठ्या भावाला त्या ठिकाणी पोलिसांनी काही प्रश्न विचारले. त्या प्रश्नातून त्या ठिकाणी त्यांच्या हाती लागलेले जे काही CCTV footage असतील, दत्ता त्याच्यासोबत त्या ठिकाणी गेले 1.5 महिन्यापूर्वी त्या ठिकाणी होता. कारण त्यावेळेस गावात त्याचं नातं एक चांगलं होतं मित्रांसोबत त्याच्या. आणि तिथून पुढे त्या ठिकाणी पोलिसांनी माझ्या भावाला त्या ठिकाणी 2 चाटे मारल्यानंतर त्या ठिकाणी मला एक राग अनावर झाला आणि मी त्या ठिकाणी पोलिसांना प्रश्न विचारला, का मारलं भाऊ तुम्ही? आणि त्याच्यानंतर मग त्या ठिकाणी पोलीस म्हणले असा असा विषय होता, तुझा भाऊ त्या ठिकाणी असा सापडलेला होता की यांच्यासोबत त्या ठिकाणी CCTV footage त्या ठिकाणी दिसत होता. आणि मग त्याचा राग मनात धरून त्या ठिकाणी मग आम्ही त्याला आता निश्चयच केला की याला गावामध्ये त्या ठिकाणी पकडायचा.
तो राग मनात धरून धरून द्यायचा.
आणि अचानक आम्ही त्या ठिकाणी नेरवीचा परिसर असू द्यात किंवा त्या ठिकाणी शिंदोडीचा परिसर असू द्यात किंवा आमच्या गावाचा त्या ठिकाणी चंदनवस्तीचा परिसर असू द्यात, या परिसरामध्ये त्या ठिकाणी गेले 2-3 तास 10 वाजल्यापासून त्या ठिकाणी आम्ही त्याला शोध मोहीम घेत होतो.
चिंचणीचा असू द्या,
शेवट आम्ही फेरफटका मारत असताना त्या ठिकाणी आम्ही कॅनलच्या दिशेने गेलो. आमच्या ते क्रिकेटचं ग्राउंड आहे, त्या क्रिकेटच्या ग्राउंडमध्ये हा आरोपी त्या ठिकाणी वावरत होता आणि त्या ठिकाणी त्याच्या हातामध्ये काय असल्यामुळे आम्ही लवकर त्याच्या जवळ गेलो नाही. पण साईदादा वळू असेल यांना मी त्या ठिकाणी आवाज दिला आणि माझे बंधू असेल मोठे मनोजदादा गव्हाणे आणि त्यांच्या समेत असणारा सर्व गावातील तरुण होते, ते तरुण त्या ठिकाणी माझ्याकडे धावून आले आणि मी आरोपीच्या हातामध्ये काय आहे का हे चेक करण्यासाठी त्या ठिकाणी पाहत होतो. तेवढ्यात माझ्या गाडीची लाईट लावली मी आणि त्या ठिकाणी मी पळत जाऊन त्याला त्या ठिकाणी धरला आणि त्या ठिकाणी नंतर मी पहिल्यांदा येळे साहेब असतील, पवार साहेब असतील यांना फोन केला आणि त्यानंतर मग पोलीस पाटील आमचे हनुमंत सोनवणे यांना फोन केला आणि त्यांना बोलवून घेतलं आणि त्या ठिकाणी त्यांनी त्याला जेरबंद केलं आणि त्या ठिकाणी पोलिसांच्या त्या ठिकाणी तो स्वाधीन झालेला आहे.
पाटलांना सांगितलं.
नक्कीच तुमचं नाव सांगा आणि खरं तर तुम्ही केलेल्या या कामगिरीचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव गणेश बाप्पू गव्हाणे, मी प्राध्यापक आहे आणि मी या गुन्ह्याचा रहिवासी आहे.
नक्कीच तुम्ही सुद्धा या कामगिरीमध्ये होता, कशा पद्धतीने हे सर्व केलं?
काय आम्ही दिवसभर पोलीस त्याचा तपास करत होते, पण ते कुणाला घावत नव्हता. काही बरंच IPS वगैरे PSI चांगले चांगले वर्गातले लोक आली होती, पण तो कुणालाही गावाना, सगळ्याचे नाकीनऊ आले होते. आणि अशा संध्याकाळचा टाइम होता, जोडीदार आम्ही बसलो होतो, पोलीस आले होते घरी आणि आमचे जोडीदार म्हणून दादा गव्हाणे याला बोलून घेतलं, बाबा तुझ्या संग तो अमुक अमुक ठिकाणी होता, ते म्हणले होता. तर असं काय करता पोलिसांनी दोन त्याच्या कानाखाली हाणल्या. आता मित्र माझा जवळचा असला कारण तो मनात राग धरून म्हणले अरे याला घावूनच द्यायचं. ह्या अशा नालायकामुळं ह्या अशा गोष्टी व्हायला लागल्या. तो तो राग मनात धरून त्याला आम्ही धरून दिला.
नक्कीच मध्यरात्री 1:30 वाजता खरं तर आरोपीला अटक केली असून स्थानिक तरुणांनी खरं तर आरोपीला पाठलाग करून पकडलेला आहे आणि पुणे पोलिसांच्या स्वाधीन केलेला आहे आणि पुणे पोलिसांनी आरोपीला सध्या ताब्यात घेतला असून पुणे या ठिकाणी नेलेला आहे आणि सध्या या प्रकरणाचा पुणे पोलीस कसून तपास करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. Hemant Chapude, Zee Media, Shirur, Pune.
तर या आरोपींनी सांगितलेला घटनाक्रम आपण ऐकलेला असेल. सर्व स्थानिक होते, जे गावकरी होते ते या आरोपीचा शोध घेत होते, पोलिसांना तपासात मदत करत होते आणि या काही स्थानिक गावकऱ्यांच्या हाताला हा आरोपी लागला आणि त्यांनी या आरोपीला पकडलं आणि त्यानंतर पोलिसांच्या स्वाधीन केलेला आहे. तब्बल 75 तासांनंतर या नराधमाला बेड्या ठोकण्यात आल्यात. स्वारगेट बस स्थानकामध्ये तरुणीचा बलात्कार करून हा आरोपी फरार झालेला होता आणि आरोपीच्या शोधासाठी पुण्याचे पोलीस पथक हे रवाना झालेले होते. 75 तासांपासून या आरोपीचा शोध घेतला जात होता आणि अखेर Shirur मधील गुनाट गावामध्ये हा आरोपी सापडला आणि या आरोपीला बेड्या ठोकण्यात आलेल्या आहेत. गुनाट गावातील एका शेतामध्ये हा आरोपी लपून बसलेला होता आणि गावकऱ्यांना याची माहिती मिळताच गावकऱ्यांनी त्याला पकडलं आणि त्यानंतर गावकऱ्यांनी पुणे पोलिसांच्या स्वाधीन केलेला आहे.
Zee 24 taas.